आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव मी सुचवले असून पक्षश्रेष्ठी अंतिम निर्णय घेतील असं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्पष्ट केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर अलका राठोड, सरपंच प्रेम राठोड, उपसरपंच राजेंद्र जाधव, फताटेवाडी तांड्याचे नाईक गोपाल चव्हाण, कारभारी राजेंद्र राठोड, पुजारी हब्बू राठोड, तंटामुक्त अध्यक्ष Subhash Rathod, contractor R K Jadhav, contractor व आर के फाउंडेशनचे संस्थापक मोतीलाल राठोड, सुभाष पाटोळे, ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले, सोलापूरचे जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात, दिल्लीमध्ये त्यांना अजूनही विकास काय असतं माहीत नाही, तो लोकप्रतिनिधी कधी जनतेचा विकास करणार असा सवाल त्यांनी यावेळी केला. आगामी लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदे यांचे आपण नाव सुचवले असून केंद्रातील वरिष्ठांचा निर्णय आल्यानंतर प्रणिती याच उमेदवार असतील असंही शिंदे यांनी सांगितलं. जे गेल्या दहा वर्षांमध्ये काम झालेलं नाही ती कामं येत्या पाच वर्षांमध्ये करून दाखवण्याची धमक सोलापूर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यामध्येच आहे. त्या लोकसभेमध्ये भांडून सर्व समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहेत असं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं.
आणि आता दुसरे खासदार आम्ही इथं काँग्रेसतर्फे प्रणितीताईचं नाव इथं सजेस्ट केलंय. माहिती नाही दिल्लीमध्ये काय होतं ते, अनेक अडचणी असतात, पण आपण गृहीत धरतो की ती सगळ्यांच्या करता भांडणारी अशी कार्यकर्ता आहे आणि जे दहा वर्षामध्ये इथं कामं राहिलेली आहेत ते पुढच्या पाच वर्षामध्ये ते करून घेतल्याशिवाय राहणार नाही याविषयी माझ्या मनामध्ये.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने बोलताना म्हणाले, आपण आमदार असताना दक्षिण सोलापूर तालुक्यात विकास कामे मोठ्या प्रमाणात केली आहेत. झालेली चूक आता पुन्हा होणार नाही, आपण ही चूक करायची नाही. येत्या लोकसभा निवडणुकीत व विधानसभा निवडणुकीत परिवर्तन घडवून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भरभरून तांडा व दक्षिण सोलापूरच्या नागरिकांना दिला आहे, आपण व्याजासह मतदानरूपी परत करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
मग हे सगळं करत असताना सुद्धा आपण कसं जातो, कशासाठी जातो आपण कळायला पाहिजे.
एनटीपीसी तर खूप मोठं आहे साहेब. जेव्हा एनटीपीसी तर चालू करायला सुरुवात केली होती, जागा अक्वायर करायला चालू केली होती, इतक्या लोकांनी प्रचंड विरोध केला. आतून शहरातले पुढारी सुद्धा इथे येऊन आंदोलन करायला सुरुवात केली. शहरातले आमदार लोक सुद्धा येऊन इथं आंदोलन, एनटीपीसीला आम्हाला ही जमीन द्यायची नाही. अशी अफवा उठवले की पाच टक्के आपलं एनटीपीसी मुळे टेम्परेचर वाढतं म्हणून. कुठं वाढलं टेम्परेचर पाच टक्के, कुठं वाढलं दोन टक्के टेम्परेचर? म्हणजे लोकांना असं एक दिशाभूल करायची की सगळ्यांना की शिंदे साहेब आपल्यावर काय तर लादतेत, काय तर करते. अरे आणते ह्याचं काय कौतुकच नाही आपल्याला.
एनटीपीसी पॉवर ग्रीडचे सीजीएम तपन कुमार बंदोपाध्याय हे बोलताना म्हणाले, या छोट्याशा गावासाठी भरपूर काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एनटीपीसीच्या हद्दीतील सर्व गावांसाठी एस आर फंडातून निधी देऊन हा परिसर सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्नशील राहू.
सर आपके सामने वर्तमान है, आपके सामने भविष्य भी रहेगा. और जैसे मैंने कहा कि बिजली की डिमांड इस ग्रिड पर उत्तरोत्तर बढ़ रहा है. सारे देश के सारे ग्रिड एकत्रित हो चुके हैं, इसलिए देश के किसी भी प्रांत में अगर बिजली की जरूरत है तो किसी भी प्रांत से आज उसे दिया जा सकता है. इसीलिए हमारी ये प्लांट, मुझे बोलने में काफी गर्व हो रहा है कि जब से शुरुआत हुई तब से लेकर के आज तक के सबसे अच्छा लगभग बासठ प्रतिशत प्लांट लोड फैक्टर के साथ में अभी चल रही है और ये आगे जाके और भी ज्यादा क्षमता के साथ चलेगी.
मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार बोलताना म्हणाले की बंजारा समाज या शब्दाला जागणारा समाज असून दिलेला शब्द पाळून प्रामाणिकपणे काम करणारा हा समाज आहे. शिंदे साहेबांनी या समाजाला भरभरून दिलेला आहे. त्यांचं ऋण फेडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत.
त्याला खूप कमी प्रमाणामध्ये आता काय होतं, सेंट्रल गव्हर्नमेंटला बऱ्याचशा तुम्ही बघत असाल, कर्नाटकमध्ये मध्ये एक कार्यक्रम झाला, तिथं फोकस कुठल्या समाजावर केलं जात नाही, फक्त बंजारा समाजावर केलं जातं. आता महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही स्पेसिफिक ठिकाणी फक्त फोकस काही राजकीय संघटना ही फक्त बंजारा समाजावर केलं जातं. पण आपण कुठल्या गोष्टीला भुलायचं नाहीये, कुठल्या गोष्टीला हे करायचं नाही, आपण जबानाचे पक्के असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांनी आपल्यासाठी केलंय, जे बी आपण आज किदेच नाही वर नेहमी वर सोबत आपण उभे राहायचं. आपण नायक कारभारी ही आपण एक यंत्रणाच, आपण एक स्वतंत्र हीच.
या कार्यक्रमासाठी परिसरातील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे तर आभार राजू राठोड यांनी मानले.